2024-25 हे आर्थिक वर्ष संपलं सुद्धा. बघता बघता हे आर्थिक वर्ष कधी संपलं हे कळलं सुद्धा नाही. अनेक योजना, अनेक नवनवीन अभियानं आणि त्यात आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मागे जमा खर्चाचा हिशोब घेणे, सर्व ताळमेळ घेणे, या सर्व घाई गडबडीत अनेकांची काही कामं राहून गेली, काहींचा निधी वेळेत खर्च झाला, काहींचा झाला नाही. बरीच धावपळ ग्रामपंचायत अधिकारी यांची झालेली आहे. नवीन येणारं जे 25-26 हे आर्थिक वर्ष आहे, या आर्थिक वर्षात आपली धावपळ होऊ नये, आपली सर्व कामे वेळेत व्हावी, यासाठी काही महत्त्वाचे टिप्स मी आज घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. येणारं 2025-26 हे वर्ष तुम्हा सर्वांना यशदायी जावो, तुमची सर्व कामे ही वेळेत पूर्ण होत, तुमचे जे काही उद्दिष्ट आहेत ती या वर्षामध्ये पूर्ण हो, असे सर्वांना शुभेच्छा. तर हे 2025-26 हे वर्ष तुम्हाला यशदायी कसं ठरणार आहे यासाठी काही एप्रिल महिन्यामध्ये काही करावयाची महत्त्वाची अशी कामं आहेत, त्या कामांची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सर्वांना ही कामं माहितीच आहेत. आपण दैनंदिन जीवनात ही म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आपण रोजच ही कामं करत असतो, परंतु जे सेवेत नवीन रुजू झालेले आहे ग्रामपंचायत अधिकारी आणि ज्यांची 10-12 वर्ष सेवा जरी झालेली असली, आपल्या डायरीमध्ये ते लिहिलेलं असतं, परंतु उत्तमाची आवृत्ती करणं गरजेचं असतं, आपण ती करत नाही. त्यासाठी एक आवृत्ती म्हणून आणि उत्तमाची आवृत्ती ही झालीच पाहिजे. आणि सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना जे सेवेत नवीन जॉईन झालेले आहेत त्यांना आणि जे सेवेमध्ये जॉईन होऊन त्यांना बरेच वर्ष झालेले अशा सर्वांसाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एप्रिल महिना सुरू झालेला आहे आणि एप्रिल महिन्यात सर्वात आधी महत्त्वाचं करायचं एक महत्त्वाचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे पाणी टंचाईचा आढावा. तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत जे काही पाडे असतील, गावं असतील, तिथे पाणी असेल नसेल तरी देखील तुम्हाला पाणी टंचाईचा आढावा हा घेणं गरजेचं आहे. पुढील 2 महिने हे अत्यंत भीषण पाणी टंचाईचे असणार आहेत आणि या कालावधीमध्ये जे काही ग्रामस्थ आहेत त्यांना पिण्यासाठी शुद्ध आणि स्वच्छ पाणी तुम्हाला पुरवता आलं पाहिजे आणि त्यासाठी मुबलक प्रमाणात पाणीसाठा आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये उपलब्ध आहे किंवा नाही, नसेल तर पर्यायी उपाययोजना काय केल्या जातात ते सगळं आपण बघितलं पाहिजे. आणि वेळेत जर टँकर मागणी असेल, वेळेत प्रस्ताव सादर करणं किंवा अजून काही विहीर अधिग्रहण असेल किंवा इतर काही पर्याय असतील आणि तसेच लिकेज असतील कुठे तर ते देखील आपल्याला बघितलं पाहिजे. पावसाळ्यापूर्वी आपल्याला जे काही पाणी स्रोत स्वच्छता करायची असते ते देखील कामं आपण एप्रिल महिन्यातच हाती घेणं गरजेचं आहे. हे सर्व आपल्या इतर कामाकाजापेक्षा अतिशय महत्त्वाचं काम आहे. पाणी टंचाईचा आपण आढावा घेतला पाहिजे आणि नागरिकांच्या पाणी टंचाईबाबत तक्रारी येणार नाहीत याकडे आपण स्वतः विशेष लक्ष दिलं पाहिजे. स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी पुरवठा करणं हे ग्रामपंचायतीचं महत्त्वाचं कर्तव्य आहे आणि ग्रामपंचायत अधिकारी यांची देखील महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे आपण आपल्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांमार्फत पाण्याचे स्रोत स्वच्छता करणं, त्या क्लोरिनेशन करणं, त्यानंतर पाणी वेळेत पुरवठा होत आहे की नाही गावामध्ये हे सर्व आपण बघितलं पाहिजे.
2 नंबरचं महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे कर व फी आकारणी करणे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959च्या कलम 124 नुसार कर व फी आकारणी केली जाते आणि कलम 129 नुसार आपण कर वसुली करत असतो. तर त्याप्रमाणे आपण कर मागणी ही एप्रिलमध्येच निश्चित करून पंचायत समितीकडे त्याचे ठराव सादर केले पाहिजे. येणार मासिक सभा, ग्रामसभांमध्ये कर मागणी आपण ही वाचन केली पाहिजे आणि एप्रिलमध्येच टार्गेट निश्चित करून सर्व खातेदारांना आपण कर मागणी बिलं बजावली पाहिजे. यामुळे काय होणार आहे की प्रत्येक खातेदारालाही समजणार आहे की आपल्याला वर्षभरात किती घरपट्टी, पाणीपट्टी भरायची आहे आणि आपण देखील एक टार्गेट ठेवलं पाहिजे की दर महिन्याला 10-10% तरी आपण वसूल केला पाहिजे. म्हणजे मार्च एंडिंगला आपली धावपळ होणार नाही, जानेवारी फेब्रुवारीमध्येच आपलं जे काही टार्गेट आहे ते अचीव होऊन जाईल. त्यामुळे कर मागणी, कर वसुली ह्याचं जे टार्गेट आहे ते आपण आधीच एप्रिल महिन्यामध्येच आपण सेट करून ठेवायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, कामाच्या ओघामध्ये करू, आज करू, उद्या करू असं होतं आणि जून महिना उजाडून जातो तरी आपण खातेदारांना बिले बजावलेली नसतात. काय सर्वच ठिकाणी नाही, पण अपवादात्मक एखाद्या वेळेस अशी परिस्थिती येते. त्यामुळे आपण एप्रिलमध्येच कर मागणीचं उद्दिष्ट निश्चित करून त्याप्रमाणे वसुलीला देखील सुरुवात केली पाहिजे. तिसरं महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते नमुना नंबर 3, वार्षिक जमा आणि खर्चाचं जे ताळमेळ आपल्याला घ्यायचा आहे तो नमुना नंबर 3 वार्षिक अहवाल आपल्याला तयार करायचा आहे आणि सर्व योजनांचे जमा आणि खर्चाचे तेरीस ताळेबंद आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आर्थिक वर्ष संपल्यानंतर येणाऱ्या पहिल्या ग्रामसभेमध्ये आपल्याला जमा खर्चाचं वाचन करायचं आहे, मासिक सभेमध्ये देखील जमा खर्चाचं वाचन करायचं आहे आणि पंचायत समितीकडे वार्षिक अहवाल आपल्याला सादर करायचा आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि एप्रिलमध्ये हे सर्वांनी करून ठेवायचं आहे. मेमध्ये जरी ग्रामसभा होणार असली तरीसुद्धा आपलं मार्च एंड क्लोज झाल्यानंतर पहिलं हे महत्त्वाचं काम आपल्याला हे एप्रिलमध्येच करून ठेवायचं आहे. ग्रामसभा जरी मेमध्ये कधी होऊ दे तरीसुद्धा आपण मेची वाट बघत बसायचं नाही, एप्रिलमध्येच आपला वार्षिक अहवाल तयार झाला पाहिजे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सवय आपण लावून घेतली पाहिजे. 4 नंबरची महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे साहित्याची यादी. वर्षभरासाठी ग्रामपंचायतीला लागणाऱ्या दैनंदिन वापरासाठी लागणाऱ्या कामकाजासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची यादी करायची. म्हणजे स्टेशनरी असेल, दिवाबत्ती साहित्य असेल, पाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती साहित्य असेल, सार्वजनिक आरोग्यासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतील त्या सर्वांची यादी तयार करून घेणे आणि मासिक सभेमध्ये त्याचं वाचन करणे, तसेच मासिक सभेची मंजुरी घेऊन वर्षभरासाठी लागणाऱ्या साहित्याचे दरपत्रकांची मागणी करणे, असे हे जे महत्त्वाचे कामं आहेत ते आपल्याला एप्रिलमध्येच करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जो निधी प्राप्त होत असतो पेसाचा, 15 वित्त आयोग किंवा इतर योजनांचा जो काही निधी आहे त्याचे आराखडे वाचन करून घेणे आणि त्या आराखड्यानुसार आपल्याकडे प्राप्त निधी आणि जे कामं आहेत शिल्लक कामं तर त्यांचा देखील आपण ताळमेळ घेतला पाहिजे की आता एप्रिलमध्ये कोणतं काम करता येईल, मेमध्ये, जूनमध्ये, असं याप्रमाणे कामांची यादी तयार करून घेणे, आवश्यक अंदाजपत्रकांची मागणी करणे हे एप्रिलमध्येच जर आपण केलं तर पुढील कामं आपली बरीचशी सुरळीत होणार आहेत आणि आपला धावपळ होते. बघा, मध्येच एखादा सर्वे येतो, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मागे अतिशय कामाचा व्याप असतो. बघा, मध्येच PMY सर्वे निघतो, मध्येच जनमन सर्वे येतो, त्यानंतर मध्येच अवकाळी पाऊस येतो आणि पंचनाम्यांची ऑर्डर निघते, मध्येच एखादं अभियान येतं, एखादी योजना येते, एखादा उपक्रम येतो आणि सर्वांमध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांची भूमिका ही असतेच असते. तर त्यामुळे आपली ही होणारी धावपळ, आपलं जे मूळ काम आहे ते बाजूला सारलं जातं. आपली करवसुली असेल, त्यानंतर आपला जमा खर्च असेल, त्यानंतर आपले दैनंदिन जे काय कामं असतील, त्यानंतर पाणी पुरवठ्याची कामं असतील, सार्वजनिक आरोग्याची कामं असतील, ही जी आपली दैनंदिन आणि महत्त्वाची जी कामं असतात ती बाजूला सारली जातात आणि मध्येच एखादी योजना वगैरे अभियान येतं आणि त्यामध्ये आपला सर्व वेळ जातो आणि आपली कामं, मूळ कामं बाजूला सारली जातात. तर असं होऊ नये. आपली जी मूळ कामं आहेत त्यांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे. ती कामे आपली वेळेत आणि सुरळीत झालीच पाहिजे. त्यासाठी काही या महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत. अजून देखील ही लिस्ट खूप मोठी वाढवता येईल, परंतु वेळेअभावी फक्त मी ह्या 3-4 गोष्टी तुम्हाला सांगितल्या. अजून यात काय ॲड करता येईल ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.